पोरांना स्वतःची किंमत राहिली नाही. जर किंमत असती तर व्यसन केलीच नसती. जर स्वतःची किंमत असती व्यसन केलीच नसती. स्वतःची किंमत असती तर चुकीच्या व्यवहाराने वागलेच नसते. स्वतःची स्वतःची ओळख नाही कळत आहे यांना. आपण कोण आहे, कुठल्या रक्ताचं आहे, कुठल्या मातीचं आहे, कुठल्या धर्माचं आहे, कुठल्या पंथाचं आहे, आपले विचार काय असावे हेच जर यांना कळत नाही तर देव कसा कळणार आहे? आणि देव कळल्याशिवाय हे कळणार नाही हेच तर आमचं म्हणणं आहे. वारे हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्याचे. जगाचा मालक कौतुक करतो फक्त होती जे सात्विक तयाचा हरिक. पण हे कधी होतंय अखंड चिंतन म्हणजे फिरून तिथंच आलं ना. शेवटी तू कळल्याशिवाय आम्हाला आम्ही कळणारच नाहीये. नाहीतर विचार करा, दोन लाख पायदळ एक लाख घोडदळ स्वराज्याचं, दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. तर माझ्या शिवरायांनी विचार केला असता माझा बाप निजामाच्या हाताखाली कामं करतो, मी साम्राज्य घडवू शकणार आहे का? स्वतःवर विश्वास आहे, सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. याच आत्मविश्वासात जोरावर माझ्याकडे कमी जास्त, मला कमीपणाचा मोठेपणा करता आला पाहिजे, ही ताकद माझ्यात असावी. याच विचाराने माझ्या शिवरायांनी मुठभर मावळे हातात घ्यावे, दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले मुघलांच्या नाकावर टिचून चाळीस वर्षाच्या आत हस्तगत करावे. हा इतिहास हिंदवी स्वराज्याचा. त्याचे वारसदार आहे आम्ही. आम्हाला कळलं पाहिजे आम्ही कोण आहे. आमच्या वर्गात एक पोरगा आहे, थोडासा मोकळा आवाज द्या, खेचायला लागला. आमच्या वर्गात एक पोरगा आहे, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. सरांनी त्याला उभा केला आणि एक प्रश्न विचारला, उत्तर देताना आम्हाला कळलं बोबडं येतं. अख्खा वर्ग हसला, सरही हसले. सर म्हणले, मूर्खच का, लॉला ऍडमिशन घेतलंय, तू कशी वकिली करणार आहे? तो म्हणला, तल ततलं बोलू नका. कतलं बोलू? ततलं नाही तर कतलं बोलू? तुला केस देणार कोण आहे? बरं जर एखाद्याला आली दयान तुला दिली ही केस, तू लढणार कशी? म्हणला, कती बी ललल. कती ललल? अरे तू ललल पण पुलत्याला कलल का? तू लल्लेली कल्ली पण पाहिजे ना. ललल तो ललल. सर म्हणले, केस सोड, तू आयुष्यात काहीच करू शकत नाही रे. सरांनी अंडर एस्टिमेट केलं, ग्राह्य धरलं, पोरगा जिद्दी होता. खरं सांगू, अख्ख्या जगाला वाटावं याला जमणार नाही. अख्ख्या भावकीनं आपली हारायची वाट बघावी मग आपण जिंकून दाखवावं. त्या जिंकण्याची नशा आहे ना, माऊलींची कृपा आहे रे. लोकाला वाटतं पोरगी आहे काय करू शकते, करून दाखव रे. बोलण्यापेक्षा विचारात दम असा, ज्ञानात दम असा आणि पाहिजेच. तुकोबाराय म्हणतात, भले तरी देऊ कासेची लंगोटी पण नाठाळाच्या माती हानू काठी. आमच्याशी प्रेमाने वागलात तर अंगचं धोतर सोडून तुमची लाज राखू रे, पण आमची लाज काढायला लागलात ना झेंडा खाली दांडावर करून धोतराची ताकद दाखव. अरे काय शेळपाटलेले समजतं का काय आम्हाला? गण लावतो माळा घालतो म्हणजे येडे नाही ना.
अरे नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी. तुम्ही जे आज शिकता ना, साडेसातशे वर्षापूर्वी माझ्या माऊलींना सांगून ठेवलं. साडेसातशे वर्षापूर्वी, सोळा वर्षाचं वय माऊलीचं, या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी सायंटिस्टनं लावला, पाश्चिमात्य नाही आहे. माझ्या माऊली साडेसातशे वर्षापूर्वी सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लकलकीत दिसे तया विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबरायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. अरे कशाच्या जीवावर उड्या मारता रे? पण ते नामदेवराय म्हणतात ना, हे जग कसं आहे माहिती? लटके झाले कटके तेथे कडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे कडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे. हे कळलं त्यालाच कळलं. हे नामदेवरायचे कूट अभंग. हे कुठून कुठून कितीही कुटले तरी कुठूनच कळत नाही त्याला कुट म्हणायचं. कुट म्हणजे खोडकर, जरा तिरसट आहे की नाही. सुप तुमच्या पाठांतरातलं सांगते. मुंगी व्याली, तिचे दूध किती, सतरा रांजण भरले, पिले बारा हत्ती. आणि कोण व्याली? मुंगी. कोण गर्भवती झाली? मुंगी. तिचं दूध सतरा रांजण. माय मावल्या कुणाचं? मुंगीचे. पिले किती? बारा हत्ती. कुणाच दूध? हा ऐका kirtan. हे ढेकळं वेळ लागणार आहे का दादा? अर्थातच आहे की रे. वनात कासव गीत काय? वनात कासव जाईल आणि तोही शिवरंजनी म्हणेल नाहीच ना, अगदीच खोट आहे. मग नामदेवराय खोटं बोलतात का? आम्ही लटकेची न बोलू वर्तमान खोटे, विष्णुदास नामा म्हणे ऐसी यांची ख्याती, लटके जे बोलती पूर्वज नरका जाती. अरे खोटं बोललं तर कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात नाहीये. खरे इथं कर्म कमी न बोभाटा जास्त आहे, इथं ज्ञान कमी न अहंकार जास्त आहे. अख्ख्या करोनात किलोभर तांदूळ दिला पण फेसबुक जाम केला. अरे तू दिला कशाला? कोटीचा बंगला आणि बंगल्यावर नाव मातृपितृ छाया. महाराजाला गेल्यावर कळलं मातृवटेवर पितृगोट्यावर छाया खटावर. आग लागू तुझ्या बंगल्याला तुडली तू कशाला? आ इतका भामटेपणा रे लोक. अरे हे जग आहे आणि असंही जग प्रचारावरच चालतं. तुम्ही खरं माना नाही तर खोटं मायबाप, माफ करा माझ्या शब्दांना, पण इथं देव सुद्धा प्रचारावर आहे. ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे, ज्या देवाचा प्रचार नाही त्याला गर्दी नाही. टकल्यावरची केस काढून काढून टकल्यावर केस येईना तरी तिरुपतीला मरतो. पंढरपूर महाराष्ट्रात आहे पण जनावर तिकडे जात नाही.
तो आणि तो वेगळा नाही हे ज्याला कळलं नाही त्यांनी कितीही पाया पडले तरी मजा. तो आणि तो एकच आहे हे ज्याला कळालं, ज्याला मूळ कळालं. आणि आम्हाला माहित आहे जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. अरे आयसी चंद्रभागा आयसे भीमा तीर. अहो असं विठेवर देव कोठे सांगा बरं, असं कुठं पांडुरंग आहे? अरे बऱ्याच देवाचं दर्शन शंभर ते दीडशे फुटावर आहे. कौतुक आहे मला पांडुरंगाचं. अरे जगाचा मालक आहे, विश्वाचा बाप आहे, पण आजही माझ्या बापाचं चरणावर मस्तक ठेवून दर्शन आहे. हे वैभव माझ्या पंढरीचं आहे, कारण माझा देव प्रत्येकाला अधिकार समान देतोय. जमत नाही रे देवा, आमच्या जमतच नाही. आमच्यासाठी विठ्ठल कुळीचे विठ्ठल वीत गोत, विठ्ठल माय बाप चुलता, आमच्यासाठी तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तू ही सदा रक्षिदा आपदी आमोते. तू राखतो तर आम्ही मानलंय तुलाच पाहिजे, तुला मानून दुसरीकडे जाणं ठीक आहे, पण तुझ्यासाठी आमचा पहिला अधिकार पाहिजे, हो की नाही? हे म्हणा आमचं मुळच चुकलं त्यामुळे आमची फळंही चुकली. आमचं कसं आहे, ऊर्ध्व मूलमद शाखम अश्वत्थम प्राहुर्वयम छंदांसी यस्य पर्णानि यस्तम वेद सवेदवित. झाडच उलटे, जमिनीत फांद्या आकाशात मुळे, घाला पाणी, अरे कसं फळ भेटणार आहे? जाई नगे माये तेव्हा सर्व सुकृताचे फळ मी लाहीन. ते कळला पाहिजे या विषयाकडे ताकद लक्षात घ्या. हे जग आहे रे बाबा, इथे असंच चालतंय. इथे महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. हे जग आहे बाबा. इथं पोरगी वरातीत नाचली सुशिक्षित आहे, kirtan करती नालायक आहे. हे जग आहे दाद्या. इथं ज्या साबणानं गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतच. आता याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ते काय साबणानं झाली बरे सुमड्या? विचार तर करी जरा जरा पाया पडते तुमच्या. मला राग लई येतो कधी कधी महाराज, माहितीये का? मला असं वाटतं असं काय आहे, पण पुन्हा जनाईचं आठवतं, जनाई म्हणते ते खरंच आहे. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्रित भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
नाही तुम्हाला थोडं वाटलं पाहिजे ना हसल्यासारखं. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. काय देवा जग आहे. म्हणून विनंती, वारकऱ्यांना सुद्धा टाईटच राहायचं आता. हा, आपण काय गरीबाचे लेकरं नाही, द्वारकेचा राजा आहे आपला बाप. सोन्याच्या सिंहासनावर बसतो, सोन्याचा मुकुट घालतो, पंढरीचा मालक आहे. आपल्या आईच्या दारात सोन्याचं झाड आहे. विचार करा घरात किती असेल. जयाच्या द्वारी अंगी आई सेबळ. अरे लोक वारकरी एखादा धोतर घालून जर इमानात गेला तर लोक अशी बघतात जस काय अतिरेकी आलाय. हा ना, त्यांना धोतरात बॉम्ब गुंडाळलाय, आता फेकणारच आहे. इतकंही वेड्यासारखं न करे वागत जाऊ. हा वेडे नाही रे, फक्त आम्हाला कळतं की त्याच्यापेक्षा मोठे नाही म्हणून शांत आहे. तुम्हाला तोंड द्यायला अशी किती वेळ लागतो आम्हाला. पण तुकोबाराय म्हणले लोक जैसा ओक धरिता धरवे ना. लोकांचं तोंड म्हणजे वाकरी, त्याला कुठे हात लावता म्हणून गप बसतो रे आम्ही. तर गप बसायला असं काही दुसरं कारण नाही आमच्याकडे, विनंती आहे. पण इतकं जग विचित्र झालं ना दादा, नवल वाटतं लेकरांचं रे. तरी बांड पोरं ही. मी म्हणते नाही तुकोबा ज्ञानोबा कळू द्या, शिवराय तरी कळू द्या. हा जगद्गुरु तुकोबारायांचे kirtan छत्रपती शिवाजी महाराजांनी यावं म्हणजे तुकोबारायांनी आसन काढावं, घोंगडी काढावी, मनावर राजा बसा. जगासाठी मरता तुम्ही भगवंतापेक्षा अवतारापेक्षा कमी नाही, बसा त्या आसनावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबांना सांगावं, बुवा जोपर्यंत आम्ही तुमच्या चरणाशी मातीत बसलेलो आहोत तोपर्यंत आमची माती आणि आमच्या चरणावर आमचा अधिकार आहे. ज्या दिवशी आम्ही तुमच्या आसनावर बसू, आमच्या आसनावर भलता बसल्याशिवाय राहणार नाही. ही लक्षात घ्या. हे कळायचं त्यांना, म्हणून हिंदवी स्वराज्य उभं करायची ताकद आहे. आमचा निस्ता बोंबलतो, तुम्ही शिवराय आम्ही तुमचे मावळे, तू डोम कावळे. तुम्ही मावळे होय रे? अरे काय मावळे होते दादा. अरे बत्तीस इंच छाती, एकशे चाळीस ते एकशे साठ किलो वजन, साडेसहा ते सात फूट उंची, नजरेत असा अंगार अर्धा शत्रू बघून गार व्हायचा. आमच्याला वडापाव तोडताय, आमचा वडापाव सो तोडून खातो. आता विमल मुळे थोबाड वासत नाही, उची लोक उची पसंत. एनिवे, इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातवरी करा. इतकं गुणवान गाव आहे का? अरे शिवरात्रीला तरी खोटं बोलू नका. आणि काही काही माणसं तोंडावर म्हणतात रे. आता बायकोला मार मार मारणार पेल्यावर, आणि बायकोनं सकाळी विचारलं की नाही, अहो तुम्हाला कळतं का नाही सगळ्या गल्लीत तमाशा केला, चार माणसं आधीच तोंडात शेण घालतात, अजून त्यांना बोलायला काहीतरी विषय भेटला, कशाला पेता हो तुम्ही? बरं पिऊन पिऊन गप तरी बसा, धिंगाणा करता हो तुम्ही. ती बायकोला म्हणतात खरंय तुझं, पण पेल्यावर मला कळत नाही. कसं कळत नाही? आता काय करा, पियाला की शेळीच्या टोपल्यावर लेंड्या त्याच्यासमोर नेऊन ठेवा आणि त्याला म्हणावं काळे मनुके तर खा गोड लागतात.
गुरु गुरुजी खाईल का तो? हा, कसं कळत नाही, सगळं कळतंय, नाटकं करतोय महाराज ती बरं का. पण असल्या असल्या या असल्या निर्लज्ज माणसाला परमार्थ सांगण्यात मजा नाही दादा. म्हणजे कोडग्याला काय सांगावं? हा ना, तुम्ही करा वटवट, आम्ही आहे रामदट. अहो माणसं इतकी विचित्र झाली दादा, हे ऐकायलाच तयार नाही हो. बरं ऐकत नाही तर दोष आहे ना त्यांचा. अहो काय विनंती करावं तुम्हाला सांगा दादा. एका माणसानं म्हातारी समोरचा पेरू चोरला, पळ पळ पळायला लागला, इतका पळला इतका पळला, त्याला वाटलं म्हातारी माझ्या मागं किती पळणार आहे. पण म्हातारी बी किर्लोस्कर कंपनीची होती. म्हातारीनं भलता बारलेची घालला होता, असा पदर घेतला, असा खावला, जी त्याच्या मागं लागली, बर बाजारात पोरगा धरला, जाम धरला महाराज बरं का. मार मार मारला, इतका मारला इतका मारला, कोल्हापुरीचे दोन भाग झाले तिच्या पायातले, तरी या निर्लज्जानं पेरू दिलाच नाही. म्हातारी म्हणली काय मारता ह्या कोडग्याला, हे की नाही, ह्यालाच नाही काय वाटत तर आपण काय मारून मारून करावं. मग ती म्हटली बाबा राहू दे, खा तूच. रागानं म्हणली गेली निघून. मग शेजारचा एक माणूस म्हणला वाटतं का रे तुला काही दादा, तर ना मांड आहेस, स्वाभिमान नावाची गोष्ट नाही तुझ्याकडे. अरे दहा पाच रुपयाच्या पेरूसाठी भर बाजारात म्हातारीचा मार खाल्ला, अरे कमवायचं खायचं, स्वाभिमान घाण टाकायचा नाही. ती म्हणला गप्पा ज्ञान शिकवू नका, माझं काय गेलं, तिची चप्पल तुटली. अरे पण येड्या तुला मारून तुटली. इतक्या निर्लज्जाला परमार्थ सांगायचा? तुका म्हणे आईची बुद्धी ज्याची आणि त्याहून दगड. बरे देवा, म्हणून विनंती देवा, पाया पडते तुमच्या, आम्हाला तुम्ही कळावं, आम्ही येडे असावे पण ह्या येड्याला तुमचा छंद असावा. आणि देवासमोर लय शहाणं व्हायचा प्रयत्न करायचाही नाही महाराज, बिलकुल नाही. आपण कुणीच देवासमोर शहाणे, स्वाभिमान असावाच, आम्ही दैवाचे दास, पण गर्व नसावा. मला कळावं, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहूनही, हेही ज्ञात असावं. एक छोटीशी पायरी आहे, ती क्रॉस नाही करता आली की आपल्यासारखा शहाणा दुसरा नाही. पण स्वतःला शहाणा समजणं याच्यासारखं मूर्खाचं लक्षण दुसरं नाही. आपण नम्र राहावं, जगाचा मालक सगळं राखतो रे. घालून या भार राहिलो निरविले संती, काही काळजी करू नका. आवडीने व्हावे हरिनाम, तुझी चिंता त्याशी. मग काही माणसं म्हणले अहो सगळं करू नाही कुठं काही मेळ लागला, तुम्ही म्हणता तुझं विन शंभोराया, मग मला सांगा रावणाला शिव कळला नाही का? कळला ना. एक पायरी जी तुम्हाला मी क्रॉस करायची नाही सांगितली, ती रावणाने क्रॉस केली. अहंकार. आज तागायत नाव मोमेंट, आत्ताच्या क्षणापर्यंत रावणासारखा दुसरा शिवभक्त, सगळ्यात मोठा महादेवाचा भक्त आजपर्यंत कोण असेल? कोण आहे? रावण. धन्य भाग्य रावणाचे, दास झाले शंकराचे. पर ताकदही किती महाराज, तीनदा कैलास हलवलाय. कितीदा? तीनदा. नाथ रामायणामध्ये वर्णन आहे, रावणाच्या शिवपूजेला सात ते आठ तास वेळ लागायचा. किती? दिवसातले सात ते आठ तास. चौदा माणसं पूजेचं सामान हाताखाली द्यायला होती फक्त. रोज एक हजार कमळ शिवपिंडीला व्हायचा. चुकून एके दिवशी नऊशे नव्याण्णव भरले. पूजा संपवली नाही, पूजेतनं उठलं नाही, कुणाला आणायला सांगितलं नाही, पूजा पूर्णच केली. स्वतःचं शिर कापलं आणि एक हजारावं शिर कमल म्हणून शिवपिंडीला अर्पण केलेला महान शिवभक्त रावण होता.
मग देवाने तरी काही कमी केलं का दादा? नाथबाबा सांगतात शिव भोळा त्याचे पाय माझे. सगळ्यात भोळा कोण असेल तर शिव आहे, सगळ्यात मन मोठं. अहो भक्ती केली रावणाने, लंका कोणाची? भिका पाटलाची. हा, लंका महादेवाची. लंका कोणाची? महादेवाची. महादेवाचं लंकेचं स्थापत्य, लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलवलंय. शास्त्रवेद उपनिषद पाठ आहेत रावणाचे. असे सुंदर मंत्र म्हणले, एवढी गोड पूजा मांडली, देव झाले खुश. आधी स्वभावानं भोळे, म्हणले काय मागायचं ते माग. जगातला पहिला पुजारी वास्तुशांतीला आला आणि बंगलाच घेऊन गेला. तशी ये नाही तुमच्या बंगलेला भारी रे. या गावाचं नाव आपलं काय कुकसे ना? हा, ते पाठीमागचं पण एक गाव होतं, आता मला नाव नाही आठवत आहे. असं एकच किलोमीटर पाठीमागे आहे ना इकडं. हा येवई कुकसे. हा काय बंगले बांधले रे तुम्ही. हा ना, तिथं फ्लॅट भेटता भेटना दोन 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 कोटीला. सुंदर बंगले तुमचे. पण खरं सांगू, वारकऱ्याच्या दृष्टिकोनातून मी कधी कधी विचार करते, काय धनवान असेल ते कुटुंब ज्या कुटुंबात ज्ञानेश्वरी वाचली जाते, काही श्रीमंत असतील ते मायबाप ज्यांच्या पोटी हरिपाठ करणारी पोरं जन्माला आली, आणि काही पवित्र असेल ते कुळ ज्यांच्यात भजन करणारी संतती सामर्थ्याने उभा टाकली. आमच्यासाठी विपदो विपदो नैव संपदो नच संपदा विपदा विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती, भगवंताला मनात साठवणं ही खरी संपत्ती. ज्याला जपता आली तो श्रीमंत आहे. आमच्यासाठी परमार्थ हे महाधन जोडी देवाचे. नाहीतर विचार करा, श्रीमंतीत जर ऐकली ना रावणाची तर सात कोटी घरं सोन्याची आहेत. किती बरं का धोंड्याचा महिना, सात कोटी. अर्धा तोळा घातला तुमच्या सासऱ्यानं गेल्या वर्षी तुम्हाला, तरी तुम्ही आणि तुमची बायको महिनाभर स्टेटस ठेवीत होते, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला महिनाभर. चार फुलं टाकली होती चार महाराज. कसं रे? नाही हो, लोक लय हो. अहो, काय दे, काय किती देवाचं जर कौतुक, संतांचं जर कौतुक करायला गेलं तर यांच्या पुढं किती होईल हो दादा? हा, अहो, करा ना विचार कधीतरी. तुकोबाराची सासरवाडी काय गरीबाची होती का? पुण्याचं सासर तुकोबारायचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. म्हणलं ना दोन बायका होत्या, पुन्हा पुन्हा म्हणू नका, एक एक नाव कसे दोन होत्या महाराज बरं का. हा, अहो एवढी श्रीमंताची लेख ती पस्तीसशे एकर ऊस होता आवली.